नमस्कार, मी हर्षाली, हर्षाली रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मसाले भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. मसाले भात आपण आधी जिलेबी, मठ्ठा यासोबत आपण छान सर्व करण्यासाठी, खाण्यासाठी खूप छान लागतो. आज आपण तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत की बाहेर मसाले भात जसं लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो तसा मसाले भात कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. चला बघूया आपण मसाले भात कसा बनवायचा ते. आज आपण मसाले भात बनवणार, त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघून घ्या. हे बघा, इथे मी ह्या तांदूळ घेतलाय बासमती. त्यानंतर इथे मी हे मोहरी, जिरं, शेंगदाणे, इथे थोडं खडे मसाले आहेत, त्याच्यानंतर हिंग, गरम मसाला, तिखट, हळद आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत, तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. मी शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, कांदा, वाटाणा, तोंडली, बटाटा, तुम्ही यामध्ये फ्लावर, बीन्स सुद्धा ॲड करू शकता. हे बघा, आपण आता त्यानंतर आपण इथे बघूया, हे इथे कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपण आता 2 चमचे तेल टाकून घेऊ. गॅस चालू केलेला आहे मी. हे बघा, इथे मी तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण आता तांदूळ धुवून घेऊ. हे बघा, आपल्याला हा तांदूळ मस्त 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने असा धुवून घ्यायचा आहे. आणि येथे मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे. आपला तांदूळ धुवून झालेला आहे छान, 2 ते 3 वेळा धुवून घेतला मी. आणि आता त्यानंतर आपण येथे मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर याची छान अशी आपल्याला मी ते 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं, थोडी कोथिंबीर आणि 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या असं घेऊन याची पेस्ट बनवून घेते. हे बघा, आता आपण पेस्ट बनवून झाले. आता आपण तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले घालायचे आहे. तुम्ही यामध्ये तमालपत्र असेल तर तमालपत्र सुद्धा तुम्ही घालू शकता. आता खडे मसाले लवंग, मोहरी, सॉरी लवंग, मिरे आणि दालचिनी हे घातलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये मोहरी घालणार आहोत आणि यामध्ये जिरं घालायचं आहे. सर्व मी अर्धा आणि अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं असं घातलेलं आहे. आणि आपण जी आता आलं आणि लसूण, मिरची याची पेस्ट बनवून घेतलेली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता हे सर्व आपण छान असं 1 ते 2 मिनिटं छान असं हे परतून घेऊया. आता हे छान परतून झालंय. आता यामध्ये आपण घालायचा आहे कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा आपण 1 ते 2 मिनिटं फ्राय होऊ देऊ तेलामध्ये. तोपर्यंत कांदा फ्राय होतोय तोपर्यंत इथे आपण हे भातासाठी इथे मी गरम पाणी घेणार आहे. त्यासाठी गरम पाणी आपल्याला करायचंय. हे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता हे बघा, इथे आपला कांदा छान आपण फ्राय करून घेऊ.
आता यामध्ये आपण आता आपला छान असा हा कांदा परतून झालाय. यामध्येच आपण आता एक टोमॅटो घेतलेला होता तो सुद्धा आपण छान इथे परतून घेऊया. म्हणजे आपल्याला कांदा आणि टोमॅटो एकजीव करून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटं छान हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला छान कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे हिंग. हिंग घालून झाल्यानंतर यामध्ये आपण तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट घालायचं आहे, जसं तुम्ही तिखट खाल त्याप्रमाणे, आणि हळद, त्यानंतर इथे थोडासा गरम मसाला. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही इथे पावभाजी मसाला, सांबार मसाला सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सर्व मसाले आपण छान कांदा टोमॅटो याच्यासोबत एकजीव करून घेऊ, छान मिक्स करून घेणार आहोत. आता हे छान आपले मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण सर्व ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या सर्व भाज्या आपण यामध्ये घालायच्या आहेत. शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, बटाटा, तोंडली, त्यानंतर आपण वाटाणा आणि शेंगदाणे हे सर्व आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, आता आपल्या हे सर्व भाज्या आपण छान असं मिक्स करून घेऊ या मसाल्यांमध्ये. 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान ह्या परतून घ्यायच्या या मसाल्यामध्ये. आता छान आपल्या भाज्या मस्त परतून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये जो तांदूळ धुवून घेतलेला होता, बासमती तांदूळ, येथे 1 कप घेतलेला आहे, तो आपण यामध्ये भाज्यांमध्ये घालून घेऊ मसाल्यामध्ये आणि छान असं त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, छान या भाज्यांमध्ये त्याला छान तांदूळ आणि भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला छान. आता हे बघा, छान आपल्या भाज्या पण परतून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये जेवढा तांदूळ घेतला होता त्याच्या दुपटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 वाटी जर तांदूळ असेल तर 2 वाट्या पाणी घालायचं आहे. आणि नंतर आपण यामध्ये मीठ घालून घेऊ. त्यामध्ये आपण गरम पाणी जे केलेलं होतं तेच मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे, जसं तुम्ही खाल त्याप्रमाणे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि जर तुम्हाला भाताची चव अजून छान वाढवायची असेल तर तुम्ही यामध्ये अर्ध लिंबू सुद्धा घालू शकता, त्यामुळे आपल्या भाताला खूप छान अशी टेस्ट येते. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही भात करून बघा, खूप छान होतो. आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा कसा झालाय.
हे बघा, आपण छान असं हे सर्व मिक्स करून घेतलंय. कोथिंबीर वगैरे मीठ हे सगळं जे आपण टाकलेलं होतं ते सर्व छान असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता आपल्या गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम ठेवून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही 10 ते 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला भात मस्त छान तयार झालेला असेल. तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की भात आपला कसा झालेला आहे आणि कसा छान दिसतोय हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण 15 मिनिटं भात आपला 15 मिनिटात खूप छान असा छान शिजलेला आहे. आता आपण बघूया की आपला भात शिजला हे कसं समजायचे. हे बघा, असा आपला तांदूळ जो आहे तो असा दाबला गेला म्हणजे आपला भात छान असा शिजला गेलाय. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय भात. आता मी तुम्हाला हा भात एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. तुम्ही हा जो भात आहे ना हा कुकरमध्ये एक शिटी घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, आपला मसाले भात तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय. तुम्ही यावरती कोथिंबीर, ओलं खोबरं आणि तूप घालून सुद्धा छान सर्व करू शकतात. आणि आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ती मला नक्की सांगा आणि मसाले भात रेसिपी आवडली.